भारताचा पहिला तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक वर आला नाही तर अधिकारी आला त्याच काय करायचं ते आपण बघू बोगसच तो, तो मॅनेज करून आलाय त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेव्हलला इन्क्वायरी लावलेली आहे का आए। तुमचं नियंत्रण ह्या कामावर कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होत तिथं आपलं कन्सल्ट कंसर्... आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत एक मिनिट साहेब हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा ड्रेनेज आहे हा आम्ही काय बोलत नाही बोलतो तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे कामावर हा आहे का तुम्ही कन्सल्टंटचे दोन तुम्ही काम करून दिलं असतं का तुम्ही काम करून दिलं असतं का आपण तसं खराब काम तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी हा सुपरवायझर आहे दाखवा कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं आता पण काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढा नाही लय शहा काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय ह्या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे हे खराब क्वालिटीच झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथं यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं बाहेर हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त हाती तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडे हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेण थापा यांच्याशी रोहित पवार यांनी आणि घटनेने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे कुणी कसं वागवावं कसं बोलावं कसं काम करून घ्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो आणि त्या पद्धतीने प्रत्येकजण काम करत असतात आता एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये रोज अनेक जण अनेक वक्तव्य करतात आणि त्यांनी हे वक्तव्य केलं म्हणून तुमचं काय मत आहे तो असा वागला म्हणून तुमचं काय मत आहे आम्ही आमचं हम काम करतो सगळ्यांनी योग्य पद्धतीने जी महाराष्ट्राची संस्कृती आहे किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये कसं वागलं बोललं पाहिजे हे आपल्याला चव्हाणसाहेबांनी शिकवण दिलेली त्या रस्त्याने दिले तर त्याचा जास्त उपयोग होईल असं मला वाटतं